नमस्कार मित्रांनो, राज्यात मुख्यमंत्री बदलाच्या हालचाली. सुनील तटकरे म्हणतात अजित पवार मुख्यमंत्री व्हावेत, ते देखील महायुतीकडूनच होणार आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष चाचणीपणा करत आहेत. त्यामध्ये त्यांनी एक नवा डाव टाकला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रत्येकाची भावना असल्याचा दावा त्यांनी केला आहे. उत्तर महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचा प्रभाव आणि ताकद वाढत आहे. त्यात महायुतीच्या सहकारी पक्षांची कोंडी आणि संकोच होताना दिसतो. अशातच जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांना सामोरे जाण्याच्या चाचणीपणा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष करीत आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत जळगाव येथे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीबरोबरच लढायचे संकेत त्यांनी दिले. पक्षाला येत्या निवडणुकीत घवघवीत यश मिळावे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी तटकरे यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना आत्मविश्वास वाढण्यासाठी आक्रमक भाषण केले. पक्षाचे नेते अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावे अशी त्यांची क्षमता आहे. कार्यकर्त्यांसह प्रत्येकाला अजित पवार हेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत असं वाटतं. त्यासाठी पक्षाची ताकद वाढवण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हणाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे. पक्षाचे संख्याबळ विचारात घेता अजित पवार स्वबळावर मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत. आपल्याला महायुतीतच राहून राजकारण करावे लागेल. मात्र अजित पवार मुख्यमंत्री झाले पाहिजेत ही भावना भारतीय जनता पक्षाला कळवण्यात येईल असं तटकरे यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि अजित पवार पक्षाच्या एकत्रीकरणाची प्रतिक्रिया आगामी काळात होणार नाहीत असं तटकरे यांनी स्पष्ट केलं. असे कोणतेही प्रस्ताव पक्षाकडे नाहीत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपाबरोबर जाण्याचा निर्णय विचारपूर्वक केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन हजार चौदा आणि दोन हजार पंधरा मध्ये भाजप बरोबर जाण्याची चर्चा चार ते पाच वेळा झाली होती. मात्र शेवटच्या क्षणी तो निर्णय लांबणीवर पडायचा असा दावा तटकरे यांनी केला. प्रदेश अध्यक्ष तटकरे सध्या जळगाव इथून उत्तर महाराष्ट्राच्या आढावा बैठकीचा श्री गणेशा करत आहेत. गुरुवारी त्यांनी जळगाव इथे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. त्यावेळी माजी मंत्री अनिल पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर, युवा शाखेचे अध्यक्ष सूरज चव्हाण, माजी खासदार आनंद परांजपे, जिल्हा अध्यक्ष संजय पवार यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थितीत होते. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत पक्षाला मोठे यश मिळावे असा दावा स्थानिक पदाधिकाऱ्यांना यावेळी केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.